नमस्कार, Shwetal Saoji Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कणकेचा हलवा बनवणार आहोत. अगदी कमी वेळात गोड पदार्थ बनवायचा असेल तर हा कणकेचा हलवा खूप सोपी पद्धत आहे ही आणि खूप छान लागते. तर सुरू करूया आज आपण आजच्या रेसिपीला. तर चला मग तर सुरू करूया रेसिपीला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा वाटी कणिक, अर्धा वाटी साखर, 1 वाटी पाणी, अर्ध्यापेक्षा कमी तूप, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स. इथे मी काजू घेतले आहे बारीक काप करून घेतलेले आणि बदाम, हे ऑप्शनल आहे. प्रथम आपल्याला एका कढईमध्ये तूप घालायचं आहे. मी ते छान असं तूप घातलं आहे, हे घरचं तूप आहे. यात आपल्याला तूप मेल्ट झाल्यावर कणिक घालायची आहे. कणिक छान अशी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कमी आचेवर, म्हणजे जळणार नाही. कणिक अशी छान लालसर अशी भाजून घ्यायची आपल्याला. आपली कणिक छान भाजून झालेली आहे. इथे आजूबाजूला असा तूप सुटलेला आहे. तूप सुटेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पाणी घालायचं आहे. लगेच साखर पण घालायची आहे. पाणी कमी झालं की आपण पुन्हा घालू. कलर खूप छान आलेला आहे हलव्याला. विलायचीची पूड घालूया. वरून आता आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आपला हलवा छान तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.